मारुती सत्रे जालना पोलीस प्रशिक्षण केंद्रात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक राजेंद्र बनसोडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ग्रामपंचायत रुई नालकोल आणि मित्रपरिवाराच्या वतीनं भव्य वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. दिवाळीच्या मंगलप्रसंगी झालेल्या या उपक्रमात ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. गेल्या काही वर्षांपासून निसर्गाचं असंतुलन वाढत चाललंय. अवेळी पाऊस, अतिउष्णता आणि महापूर यासारख्या आपत्तींचा फटका सर्वसामान्य जनतेला बसत आहे. या पार्श्वभूमीवर पर्यावरण रक्षणासाठी तरुण पिढीने पुढाकार घेतला पाहिजे, असा संदेश या उपक्रमातून देण्यात आलाय. या उपक्रमाचं आयोजन ग्रामपंचायत रुई नालकोलतर्फे सरपंच तात्यासाहेब नालकोल, उपसरपंच विष्णू मांढरे, पत्रकार आणि सदस्य मारुती सत्रे, शंकर साबळेसर, रघुनाथ नालकोल आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली मनरेगा योजनेच्या माध्यमातून करण्यात आलंय. या कार्यक्रमाला सोमीनाथ बनसोडे, दैनिक युवक आधार महाराष्ट्र संपादक अजय कापरे, सुनील खिल्लारे सर, संतोष साबळे, अजिनाथ शिर्के, माजी सरपंच संजय नालकोल, माजी सरपंच बंडू नालकोल, राम बनसोडे सर, मचिंद्र कान्हेरकर, बबन हिंगणे, भारत नालकोल, संजय वाघ सर, दीपक इर्ले, बाळू मांढरे, कैलास ढवळे, प्रवीण लुनिया, आजीनाथ बनसोडे सर, माणिक नालकोल तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामपंचायत रुई नालकोलने पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने एक आदर्श पाऊल टाकलं असून या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
रुई नालकोल या ठिकाणी रुई नालकोलचे भूमिपुत्र राजेंद्र आबा बनसोडे, PI Jalna या ठिकाणी कार्यरत असणारे युवकांचे आधारस्तंभ म्हणून ओळखले जातात. सामाजिक कार्यामध्ये त्यांचा अग्रेसर मोठ्या प्रमाणात असतो. तर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त रुई नालकोल या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. तर आपण त्यांना विचारूया. तर सर, तुमच्या वाढदिवसानिमित्त गावामध्ये वृक्षारोपण युवकांनी एकत्र येऊन जे केलेलं आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच चांगलं वाटतंय. सर्वप्रथम मी ज्यांनी हा अभिनव उपक्रम आयोजित केला त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि कौतुकही करतो. आज खऱ्या अर्थानं आपण मागची हा आपला मान्सून सीझन जरी पाहिला तर लक्षात येईल की मोठ्या प्रमाणात निसर्गाचा असमतोल झालेला आहे. अनेक ठिकाणी महापूर सदृश परिस्थिती आलेली आहे. जर आपलं इकोसिस्टम चांगलं असेल, वृक्षसंपदा चांगली असेल, तर जी ह्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, वाहून गेलेल्या आहेत, ती परिस्थिती येत नाही. आणि ही सगळ्यात महत्त्वाची नस या युवकांनी ओळखलेली आहे. आणि निमित्त फक्त माझा वाढदिवस म्हणून नाही, हा त्यांचाच उपक्रम आहे. फक्त योगायोगानं त्यांच्या कार्यक्रमात सहभागी होता आलं. बाकी त्यांनी हा उपक्रम जो राबवलेला आहे त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि असेच उपक्रम सर्वांनी पुढे होऊन, समोर येऊन राबवले पाहिजेत आणि निसर्गाचं संवर्धन केलं पाहिजे.
दुसरे या ठिकाणी आपल्या रुई नालकोलचे भूमिपुत्र खिलारे आबा ग्रामसेवक म्हणून कार्यरत बाहेरगावी असतात. त्या ह्या झाडाच्या वृक्षारोपणाविषयी संगोपन कशा पद्धतीने संगोपन केलं पाहिजे हे आपण त्यांना विचारूया.
हा, आज आमच्या गावचे भूमिपुत्र श्री राजेंद्र बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त व ग्रामपंचायत रुई नालकोल सरपंच श्री तात्यासाहेब नालकोल आणि उपसरपंच श्री विष्णू मांढरे आणि त्यांचे सर्व सदस्य यांनी जो एक चांगला प्रकारे उपक्रम गावामध्ये राबवला, जास्तीत जास्त वृक्ष लागवड आणि त्याचं संगोपन हे होणं महत्त्वाचं आहे आणि असेच वाढदिवसानिमित्त आणखी आणखी झाडं लावावेत असं ग्रामपंचायतीच्या वतीने नवीन नवीन उपक्रम राबवावेत असे मी आवाहन करतो.
तर सरपंच, काय सांगाल का झाड वृक्षारोपण जे केलेलं आहे त्याच्याबद्दल याचे संगोपन करून त्याचं कसं नियोजन पुढे असणार आहे?
महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत आम्ही गावामध्ये वृक्षारोपण करणार आहोत. तसेच आज सन्माननीय राजेंद्र बनसोडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज गावामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. तर इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये वृक्षारोपण पूर्ण झाल्यानंतर त्याची पाण्याची सोय आम्ही टँकरद्वारे करून हे झाड जगवणार आहोत.
इथं उपसरपंच विष्णू मांढरे या ठिकाणी आहेत. तर मांढरे सर, ह्या ठिकाणी म्हणजे इथून जसं बनसोडे साहेबांनी सांगितलं की झाडं जगवले पाहिजेत आणि त्याच्यामुळं जे निसर्गाचा कोप होतो किंवा अतिवृष्टी होते याच्यामध्ये शेतकऱ्यांचे बऱ्यापैकी नुकसान होतं, तर झाडाबद्दल तुम्ही काय सांगाल?
झाडाबद्दल मी एवढंच सांगेन की झाड हे एक आपल्या शरीराचा आत्मा असल्यासारखं झाडाला जपलं पाहिजे. आणि बऱ्याचशा वेळेस काय होतं, लोक एक झाड लावतात आणि दुसरं झाड काढतात, तर ही परिस्थिती नाही झाली. त्याच्यामुळे आम्ही हे झाडासाठी खड्डे घेताना सुद्धा याची काळजी घेतली की बाबा त्याचे शिकवल्यासंग रस्त्याच्या कडेने पहिलं जर झाड असेल तर त्याला धक्का न लावता जिथं झाड नाही तिथं खड्डा घेऊन झाड लावण्याचा हा महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत आम्ही प्रयत्न करीत आहोत. परंतु आमचे आदरणीय राजेंद्र बनसोडे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि दिवाळी पाडवा भाऊबीज याचं औचित्य साधून आम्ही हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आजपासून सुरू केलेला आहे. याच्या अगोदर आम्ही लावलेला आहे ग्रामपंचायतच्या वतीने. आणखीन राहिलेले 2000 झाडं लावून याला चांगल्या पद्धतीने जगवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तसेच निसर्गाबद्दल जर सांगायचं म्हणलं तर 2005 साली जागतिक हवामान तज्ञांनी सांगितलं होतं की पाऊस ऐनवेळी कधी पण पडू शकतो, दर 47 दिवसांनी पाऊस पडू शकतो. म्हणजे त्याचा परिणाम आज आपण पाहतोय की अति पाऊस किंवा एकदम नसलेला पाऊस. एवढंच मी सांगतो, थांबतो.
राजेंद्र आबा बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार हमी यामधून जे झाडं लावले त्यांनी बी आपल्याला माहिती या चांगल्या प्रकारे सांगितलेली आहे की झाडांचं महत्त्व काय आहे आणि निसर्ग कोणत्या प्रकारे कोणतं काय आपलं कोप दाखवू शकतो याच्याबद्दल सर्व मंडळींनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. मारुती सत्रे, दैनिक आधार न्यूज, रुई नालकोल, आष्टी, बीड.